नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं. तर चला बघू आज कोणती नवीन recipe आहे. तर आज मी बनवणार आहे जवस असतो ना, जवसाचा जो प्रकार आहे त्यात ती जवस सगळ्यांना माहीतच असेल, तर त्याची आपण आज चटणी बनवणार आहोत. तर सुरुवात केली मी शेंगदाण्यापासून. शेंगदाणे मस्त असे आता भाजून झालेले काढून घेते. हे बघा, ही चटणी बनवण्यासाठी मी घेतलेले साहित्य, ह्याला जवस म्हणतात. तर हे अतिशय पौष्टिक असतं. तर ह्याची आपण चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे खालीलप्रमाणे आता पुढीलप्रमाणे साहित्य लागणार आहे. लसूण घेतला, तीळ घेतले थोडे आणि जिरे घेतले थोडे आणि ही हिरवी मिरची आहे वाळलेली. तर अशा प्रकारे आपल्याला साहित्य लागणार आहे. लाल मिरची पण लागणार आहे, तर मी ती घेतली आहे. मीठ लागणार आणि थोडंसं याच्यामध्ये आपण तेल पण ॲड करणार आहोत. आताच काय करायचं, याच्यामध्ये जवस आहे ना, तर जवसाला व्यवस्थित आता आपण भाजून घेणार आहोत. जवस चांगले तडतडूस तोवर ह्याला भाजून घ्यायचे. हे बघा, आता जवस चांगले तडतडायला लागलेत, म्हणजे आता हे आपले चांगले व्यवस्थित भाजलेत. जास्त ह्याला भाजायचं नाही, या स्टेजवर ह्याला काढून घ्यायचं. जवस मी काढून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, तीळ जे आहेत ते टाकून घ्यायचे. तिळाला पण छान असं थोडंसं व्यवस्थित भाजून घ्यायचं तडतडूस तोवर. कढई गरम झाल्यामुळे तीळ लगेचच भाजले गेलेले आहेत, काढून घेऊ याला. हे बघा, तीळ पण मी काढून घेतलेले आहेत. आता मी मिरची टाकून घेतली. आता या मिरचीला नाही व्यवस्थित थोडंसं असं भाजून द्यायचं, जेणेकरून ती मिक्सरमध्ये छान वाटली जाते आणि बारीक होते. आता ह्याच्यामध्ये काय करू, हे थोडे जिरे राहिलेले ते पण टाकून घेऊ. आता गॅस गरम आहे, तर हे गरम असल्यामुळं, कढई गरम असल्यामुळं हे भाजून जातं, त्याच्यामुळे गॅस बंद करायचा. तर आता हे बघा, मी हे सगळं जे आहे ते ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्याचं आता बारीक वाटण करायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं 1 चमचा आणि हे लाल तिखट जे कमी तिखट आहे ते टाकून घेतलं, कारण आपण ह्याच्यामध्ये लाल मिरची पण टाकणार आहोत, त्याच्यामुळे ते मग खूप तिखट होईल. तर अशा प्रकारे आता मी हे वाटून घेते. हे बघा, मिरची पण टाकून घेतली आहे. हे बघा, अशी ही गरमागरम मस्त जवसाची चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला दाखवते.
हे बघा, अतिशय चवदार अशी आणि पौष्टिक ही चटणी आपण बनवलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर ही recipe आवडली तर का नाही तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. असं छान छान recipe आपल्या चॅनलवर इतरही recipe आहेत, तुम्ही त्या पण बघा. चला आता मी हे बरणीमध्ये सर्व करू, बरणीमध्ये भरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते.